बजेट सादर करण्यात आलं आहे. नेमकं आपल्या भागातील प्रश्न उपस्थित झाले आहेत. तिथला नेमकं जनतेला काय फायदा होणार आहे या अर्थसंकल्पाचा?
आजच्या बजेटमध्ये विशेष करून Maharashtra मधल्या विविध घटकांना न्याय देण्याचा एक चांगलापणे प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे आणि निश्चितपणे MUMBAI ठाण्यासाठी सुद्धा आणि संपूर्ण Maharashtra साठी, शेतकऱ्यांसाठी, युवासाठी आणि त्याचबरोबर महिलांसाठी विशेष करून अ, विविध योजना या ठिकाणी आणलेल्या आहेत. तर निश्चितपणानं Maharashtra तील विविध घटकांना सांभाळून घेतल्यामुळे आणि चांगला अर्थसंकल्प यावेळेला सादर केला.
असं जशी लेक लाडकी योजना काढली होती, आपल्याला म्हणतात लाडका लेक देखील एक योजना काढावी. तुमची काय प्रतिक्रिया आहे? तुम्हाला काय वाटतं?
आता जे चांगलं आहे त्याला चांगलं बोललं पाहिजे आणि त्याच्यावर <clears throat> लेक लाडकाच्या या- ह्या संदर्भामध्ये मी एकच सांगेन, युवासाठी सुद्धा चांगल्या योजना आणलेल्या आहेत आणि त्या युवामध्ये खरोखर ज्या विविध योजना आहेत त्या योजनांचा जर अभ्यास केला तर माननीय उद्धवजींना सुद्धा समजेल की लाडकाच्याही चांगल्यापेक्षा योजना त्या ठिकाणी आहेत.
शेतकऱ्यांचे देखील अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्यांचे देखील आता अ, शेतकऱ्यांसाठी आता दूध उत्पादनासाठी पण भाव वाढवण्यात आला आहे.
विविध योजना खूपच सकारात्मक पद्धतीने मांडल्या गेलेल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी सुद्धा आहे, त्यामुळे दूध उत्पादन चांगला भाव सुद्धा त्या ठिकाणी देण्याचं कबूल केलेलं आहे आणि अजूनही दोन तीन योजना चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांसाठी आहेत.